आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. सर्व साहित्य पूजशी आणले, सर्व साहित्य पूजशी आणले. विभूती लावो शंभूला, विभूती लावो शंभूला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. बेलपत्र पुष्प आणले, बेला फूल पुष्प आणले. हरिद्र घालू शंभूला, हरिद्र घालू शंभूला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. धूप दीप नैवेद्य आणले, धूप दीप नैवेद्य आणले. संतोषी वाटे शंभूला, संतोषी वाटे शंभूला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. शंख वाजे संबळ वाजे, शंख वाजे संबळ वाजे. मुखाने शिव शिव बोला, मुखाने हर हर बोला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. मनमत म्हणे शिवलिंग, मनमत म्हणे शिवलिंग, देही भान हरवला, देही भान हरवला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. आरती करू शंकराला, पार्वती गिरजा रमणाला. ओम नमः शिवाय नमः. ओम शांती शांती शांती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगशयनं संतरदया भवं भवानी सहितं नमामि. निरंजनी कर्पूर धूपं दीप समर्पयामि. ओम नमः शिवाय नमः. ओम यज्ञानि यजन्त देवास्तानि धर्माणि प्रथम्यासन् ते नाकं महिमान पूर्व स्वाध्ये सती देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्ये सायिने नमो वै वैष्णवतमे समे कामान काम कामेश्वरे वैष्णये ददातु सौराज्ये महाराज्ये वैराज्ये पारमेष्टाजं भेपयं समस्त प्रियता सर्व भव सर्वविषयी आता प्रदांत पृथ्वी समरूपी जनताया एक राळेती तदोष लोक भोगितो काम प्रेमी. ओम नमः शिवाय नमः. रामलिंगेश्वर भगवान की जय.
की जय,
हर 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 महादेव. संत शिरोमण स्वामी महाराज की जय.
की जय,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जय. तर फ्रेंड्स बघा, रामलिंगेश्वराचे पुजारी आहेत, त्यांनी खूप छान प्रकारे महादेवाची आरती वगैरे म्हणलेली आहे. तर त्यांचा व्हिडिओ जास्तीत जास्त करून तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा. आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे, या मंदिरामध्ये तुम्ही दर्शनासाठी या फ्रेंड्स. तर चला जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद. तर खूप हे भव्य दिव्य असं मंदिर आहे फ्रेंड्स, श्रीरामलिंगेश्वरांचं. हे पहा, हे मंदिराचं मेन द्वार आहे. हे मंदिराचं मेन द्वार आहे फ्रेंड्स. आणि हे पहा किती छान इथं खूप छान दृश्य आहे. हे बघा वडाचं झाड वगैरे आहे फ्रेंड्स. पहा, पहा इथं अभिषेक वगैरे चालू आहे. तर चला जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ माझा शेअर करा फ्रेंड्स, जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा. श्री विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर खूप छान आहे इथं फ्रेंड्स. हे पहा किती छान दृश्य आहे फ्रेंड्स. हे पहा विठ्ठू माऊली.
ते राजाच्या करवतीनं कापलं गेलेलं आहे. श्रीकृष्णाने त्याची स्थापना गाभाऱ्यामध्ये केली आहे. भक्ताला त्यानं स्थान गाभाऱ्यामध्ये दिलं. आणि ते बाजूचं शिवलिंग जे आहे ते त्याच्या मुलाचं ताम्रध्वज. आणि हे श्रीकृष्णानं स्वयं स्थापना केलेलं श्री रामलिंगेश्वरचं. हे मयूरध्वज, ताम्रध्वज असे तीन शिवलिंग इथं आहेत.